म्हणजे सनातन संस्कृती हीच खरी संस्कृती आहे.
कलेचा अशा पद्धतीने समाजासाठी उपयोग करून घेतला गुरुजींनी आणि त्यामुळे गुरुजींचं अनन्यसाधारण महत्त्व आहे माझ्याही आयुष्यात. आज मी काहीही करतोय ना, तर ते त्याचा मागे मागे टॅग असतो santsevasangh. शिवचरित्रही तसंच घडलं. तीर्थ शिवराय होण्यामागची तीच भूमिका होती. डॉक्टर डॉक्टर निखिल
भव्य भव्य तीर्थ शिवराय हे भव्य कार्यक्रम आहे हा.
तीर्थ शिवराय देव शिवराय. तसं चार घराण्यांचे गुरुतुल्य लोक की ज्यांनी त्यांच्या गुरूंकडे 20-20 वर्ष साधना केलेली आहे, ते म्हणजे पंडित संजीव अभ्यंकर, पंडित रघुनंदन पणशीकर, पंडित आनंद भाटे आणि पंडित भुवनेश कोमकली. वैकुंठ नायका वैकुंठ नायका वैकुंठ नायका, आनंद पददायका, आनंद पददायका, वैकुंठ नायका.
आणि ते 10 दिवस मंतरलेले होते.
त्याचा पहिला कार्यक्रम केसरीवाड्याला गणेशोत्सवात केला होता.
पहिला कार्यक्रम केसरीवाड्याला झाला.
तो पूर्ण निवेदन निरूपण तुझं होतं.
हां, ते निरूपणाचं जे काही आहे ते थोडंसं तिथे मला करायला मिळालं. आणि त्याची कॉम्पोजिशन्स ज्यावेळेला मी ऐकली ना तुझ्या आवाजात, ज्यावेळेला तू मला पाठवलीस, तेव्हा मी वेडा झालो होतो की हा माणूस काय करतोय?